अतिशय साधा सोपा चमचमीत असा तवा पुलाव, याला तुम्ही डायरेक्ट फोडणीचा भातसुद्धा म्हणू शकता, कारण अगदी मोजक्या साहित्यामध्ये हा तवा पुलाव करून तयार होतो, तितकाच सुगंधित होतो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना झटपट तयार होणारा तितकाच चमचमीत तवा पुलाव दाखवला दाखवणार आहे. ही रेसिपी करायला तितकीच सोपी सुद्धा आहे.
फोडणीच्या भातासाठी ना तयारी काय करून घेतली आहे ती दाखवते. तर अत्यंत वेगळ्या चवीचा हा भात बनवणार आहे मी. तर त्यासाठी ना इथं बघा खडे मसाले घेतलेत, दोन तमालपत्र घेतलेले, एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, दोन चक्री फूल घेतले, एक चमचा जिरं घेतले, मोठी वेलची, दहा बारा काळी मिरी घेतलेली आहे आणि यामध्ये ना लवंग टाकायची विसरली मी, तर लवंग ठेवून घेते. तर इथं बघा लवंगा घेतलेले आहेत, दोन हिरवी वेलची आणि ही आहे ना छोटा तुकडा जावेत्रीचा घेतलेला आहे. तर असे हे खडे मसाले घेतलेले. त्याचबरोबर इथं बघा काही भाज्या आणि मसाले घेतलेत. एक टोमॅटो घेतलेला आहे, एक कांदा घेतलाय उभा स्लाइस करून, दहा बारा हिरव्या मिरच्या, कोथिंबीर घेतली, आलं घेतलेलं आहे. इथं एका साईडला आहे ना एक कट केलेला बटाटा घेतलाय आणि त्याची साल ठेवलेली आहे मी. इथं फुलगोबी घेतलेला आहे म्हणजे फ्लावर, आणि मोड आलेले आहे ना मी हे वाटाणे घेतलेत. तर हे वल्ले वाटाणेच आहेत, पण याला मोड बघा किती छान आलेले आहेत ते. म्हणून म्हटलं मस्त असा पौष्टिक भात बनवावा तो हे फोडणीचा. आणि इथं मी जो आपण रेग्युलर तांदूळ खातो ना तोच घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बासमती तुकडा किंवा कुठला तुम्ही जो बिर्याणीसाठी भात वापरत असाल तो घेतला ना तरी चालेल, पण अगदी वेगळ्या पद्धतीचा हा भात आहे. त्यामुळे ना व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. चला तर पटकन
इथं मी एक वाटी हा तांदूळ घेतला आहे आणि हा तांदूळ आहे ना जितका जुना असेल ना तितकाच बघा भात असू द्या किंवा पुलाव असू द्या तो अतिशय मोकळा मोकळा होतो. आणि हा ना माझा इंद्रायणी तांदूळ आहे. आता हा तांदूळ आहे ना सोक वगैरे अजिबात करायची गरज नाही आहे. यातलं आहे ना पाणी काढून दोन पाण्याने हा तांदूळ चांगला स्वच्छ धुवून घेतलाय. आता इथे एक फोडणीची तयारी करायची आपल्याला, तर त्यासाठी एक टोप ठेवलाय, त्यामध्ये ना एक चमचा तेल घातलेले, दोन तमालपत्र घातलेली आहे आणि एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालून आहे ना आलं लसणाचा कच्चेपणा फक्त काढेपर्यंत ही पेस्ट चांगली परतून घ्यायची. आणि यामध्ये ज्या आपण सुरुवातीला भाज्या घेतल्या होत्या कट करून त्या यामध्ये ना चांगल्या परतून घ्यायच्यात, जेणेकरून आलं लसूण पेस्टचा सुगंध आहे ना त्या या भाज्यांना खूप छान असा लागतो. आणि चांगल्या दोन ते तीन मिनटं या भाज्या परतून घेतल्यानंतर यामध्ये मोड आलेले ताजे वाटाणे घातलेले आहेत. तर माझ्याकडं मोड आलेले वाटाणे होते म्हणून मी घातलेत. तुमच्याकडं जर बिना मोड आलेले वाटाणे असतील, ताजा मटार असेल तो घातला ना तरीसुद्धा ना सुगंध खूप अफलातून येतो या भाताला. यामध्ये धुतलेला तांदूळ घालून घ्यायचा आहे आणि हा तांदूळ आहे ना सोक वगैरे अजिबात करत ठेवायची गरज नाही आहे, तरीसुद्धा आहे ना मस्त मोकळा मोकळा हा तवा पुलाव करून तयार होतो. आता दोन ते तीन मिनटं आहे ना तांदूळ हा आलं लसणाच्या पेस्टमध्ये चांगला परतून घेतला की यामध्ये ना पाणी घालून घ्यायचे. तर बघा एक वाटी पाणी होतं तर त्याच्यासाठी आहे ना मी फक्त दीड वाटी पाणी घातलेले आणि आहे ना तांदूळ बुडेल इतपतच पाणी घालायचे. भात आपल्याला अगदी ओव्हरकुक करून घ्यायचा नाहीये किंवा भाज्यासुद्धा आहेत ना अगदी ओव्हरकुक करायच्या नाहीये. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि मीठ चांगलं आतपर्यंत असं ढवळून घ्यायचे, जेणेकरून मीठ एका साईडला आणि भात एका साईडला किंवा भाज्या एका साईडला अशा राहणार नाहीत. आता बघा एक मसाला करायचा आहे ताजा, तर त्यासाठी एक तवा ठेवलेला आहे. यामध्ये जे मसाले घेतले होते ते घालायचे आणि एक चमचा इथं अख्खे धणे आणि एक चमचा मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे सगळे खडे मसाले आहेत ना चांगला यातून सुगंध येईपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचेत. आणि आहे ना अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये बघा हा लोखंडाचा तवा आहे त्याच्यामुळं दोन ते तीन मिनिटांमध्ये हे मसाले छान असे भाजले आणि हलकेसे थंड करून घेतले आणि खलबत्त्यामध्ये ना हे मसाले अगदी ओबडधोबड आपल्याला कुटून घ्यायचेत. तर तुम्ही आहे ना मिक्सरमध्ये सुद्धा काढू शकता, पण जी खलबत्त्याची चव आहे ना ती मिक्सरला येतच नाही. आणि बघू शकताय हे मसाले जे मी वाटलेत ना अगदी ओबडधोबड वाटून घेतलेत. हे हे मसाले जेव्हा आपण पुलाव बनवत असताना दाताखाली आले ना त्याचा सुगंध अजून वाढतो. आणि एका साईडला जो भात ठेवला होता ना तर तो भात बघा हलकासा शिजत आलेला आहे. भाताकडं सुद्धा लक्ष द्यायचं आहे, नाहीतर मग काय होईल मसाल्याच्या नादामध्ये भात अगदी ओव्हरकुक होऊन जाईल. आणि इथं बघू शकताय भातातलं जे पाणी होतं ते पूर्णपणे आटलेलं आहे. आता अगदी आहे ना आपल्याला दोन ते तीन मिनटं हा भात चांगला हलकासा शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्रा पाणी राहिलं आहे ना ते सुद्धा आटून जाईल. आता एक दुसरा मसाला करायचा आहे, त्यामध्ये खलबत्ता घेतला आहे आणि खलबत्त्यामध्ये एक गड्डा लसूण घातलेला आहे, दहा बारा हिर हिरव्या मिरच्या आणि अगदी थोडंसं आलं घालून घेतलेलं आहे. आलं आपण सुरुवातीला सुद्धा आलं लसणाची पेस्ट वापरली आहे, त्याच्यामुळे इथं कमी वापरलं आहे मी आलं आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली. हा सगळा मसाला आहे ना अगदी ओबडधोबड वाटून घ्यायचा आहे, जास्त वाटत बसायची गरज नाही आहे. आणि हा मसाला बघा भात खाताना दाताखाली आला ना, आलं असू द्या किंवा लसूण असू द्या, त्यामुळे ना भाताला टेस्ट खूप भारी लागते. आता इथं भात बघा चांगला शिजलेला आहे आणि बटाटासुद्धा आहे ना अगदी ओव्हरकुक झालेला नाही आहे. बटाटा आणि भात व्यवस्थित शिजला की आहे ना हा भात आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. त्यासाठी यावरचं जे झाकण होतं ना ती मी काढून ठेवले आणि भातातली जी वाफ होती ना ती पूर्णपणे जाऊन दिलेली आहे. आता त्याच तव्यामध्ये ना दोन चमचे तेल घालून घेतलेले आणि यामध्ये आपण सुरुवातीला कट केलेला जो कांदा होता तो घालून घ्यायचा आहे आणि हा कांदा आपल्याला हलकासा लालसर करून घ्यायचा आहे. फोडणीचा भात असू द्या किंवा भाज्या असू द्या त्यामध्ये ना कांदा अगदीच लालसर करून टाकायचा नसतो, त्याच्यामुळे ना भाज्यांची किंवा भाताची टेस्ट थोडीशी बिघडते, हलकासा कडवटसर सुद्धा लागू शकतो. आता जो टोमॅटो कट करून घेतला होता तो यामध्ये घालून घेतला आहे आणि टोमॅटो मऊसूद होण्यासाठी यावरती थोडंसं मीठ घालून घेतले आणि आपण आहे ना भात शिजत असताना सुद्धा मीठ घातलेले म्हणून मिठाचा अंदाज थोडासा बेतानं ठेवायचा. जो हिरवा मसाला करून घेतला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि अगदी हलकासा परतून घ्यायचा आहे. या हिरव्या मसाल्याचा सुगंध भाताला आला पाहिजे, त्याच्यामुळे ना हा मसाला अगदीच लालसर भाजून घ्यायचा नाहीये. तर हा मसाला आहे ना अगदी दोन ते तीन सेकंद भाजून घेतला की जो आपण ताजा मसाला खडा मसाला जो बनवला होता तो घालून घ्यायचा आहे. आणि हा मसाला आहे ना मी दोन बॅचमध्ये भातामध्ये घालून घेणार आहे. आता जो भात आपण शिजवला होता तो यामध्ये घालायचा आणि चांगला आहे ना मिक्स करून घ्यायचा आहे. हा भात जितका तुम्ही जितका जास्त वेळ तुम्ही परतून घ्याल ना तितकाच बघा या भाताला सुगंध आणि चव अफलातून येते. तर इथं ना सगळा भात मी छान असा घालून घेतला आणि अगदी हलक्या हाताने आहे ना हा पुलाव परतून घेतलाय आणि पुलावाला बघू शकताय कलर अफलातून आलेला आहे आणि जो उरलेला मसाला होता ना तो सुद्धा मी यामध्ये घालून घेतलेला आहे आणि अगदी दोन ते तीन मिनटं छान असा परतून घेतला हा भात आणि वरतून तुम्हाला एक्स्ट्रा दुसरा कुठलाही मसाला अजिबात घालायची गरज पडणार नाही, इतका टेस्टी हा भात होतो. आणि जर तुमच्याकडं जर काळा मसाला असेल किंवा थोडासा गोडा मसाला असेल ना तो सुद्धा तुम्ही या भाताला घालू शकता. तसाही बघा फोडणीच्या भाताला थोडासा हलकासा गोडा मसाला घालून घेतला ना तरीसुद्धा त्याची टेस्ट अगदी भारी लागते. पण यामध्ये मी ताजा मसाला घातला होता, त्याच्यामुळे ना मी गोडा मसाला किंवा काळा मसाला इथं घातलेला नाही आहे. आता याला आहे ना एक आपल्याला स्मोक द्यायचा आहे, त्यासाठी भाताच्या मध्यभागी जागा करून घेतली, त्यावरती एक वाटी ठेवली आणि त्यामध्ये ना तापवलेला कोळसा घालून घेतला आणि त्याच्यावर तुम्ही तूप किंवा तेलाची धार घालून घेऊ शकता. आणि या यामध्ये जो स्मोक तयार होतो ना तो भाताला छान असा लागला पाहिजे, त्यासाठी झाकण ठेवलं आणि एक जड असं खलबत्ता यावर ठेवून घेतला, जेणेकरून जी जो धूर असतो ना तो बाहेर पडणार नाही. आणि मस्त आहे ना बघा, जो कोळशाचा धूर होता तो भाताला छान असा स्मोक बसलेला आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि हा भात आहे ना ऑलमोस्ट खायला तयार झालेला आहे. असा भात जर असेल ना दुसरं याच्यासोबत काही सुद्धा खायची गरज नाही लागत, इतका मस्त आणि सुगंधित हा भात किंवा पुलाव म्हणू शकता, काही म्हणू शकता, तितकाच चवीला लागतो. आता आहे ना आपण सर्व करून घेऊया. तर त्यासाठी ना इथं सर्विंग प्लेट घेतलेली आणि या सर्विंग प्लेटमध्ये ना आपल्याला हा भात काढून घ्यायचा आहे. तर भात बघू शकताय मस्त असा मोकळा मोकळा झालेला आहे. सोबत तयार केलेलं हे घरचं लोणचं आहे आणि याचा व्हिडिओ आहे ना मी ऑलरेडी यूट्यूबवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक आहे ना मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथं जाऊन तुम्ही चेक करा. आणि आहे ना तुम्ही इथंपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.